नमस्कार. आज गॅलॅक्सी निसर्गोपचार केंद्रामध्ये आपण सायटीका या आजारावरती घेतलेलं एक अतिसुंदर असं उदाहरण आहे. त्या उदाहरणाला आपण जाणून घेऊया. तर अ, नमस्कार आजी.
नमस्कार.
आजी, तुमचं नाव काय?
अ, सिंधुबाई सिंधुबाई काशीनाथ गवारी. पूर्ण पूर्ण नाव.
सिंधुबाई काशीनाथ गवारे. आणि गावाचं नाव काय?
गावात गावाचं नाव खुबी.
हा, खुबी.
खुबी.
कुठं येतं ते?
हां.
कोणचं तालुका?
माळशेज घाटापाशी, म्हणजे जुन्नर तालुक्यातच आलं ना.
जुन्नर तालुका, माळशेज घाट.
हां, जुन्नर जुन्नर.
बरं बरं बरं.
हां.
आजी, काय काय त्रास होतो तुम्हाला?
हा, मुंग्या येत होत्या हातापायांना, मणक्यात गॅप पाडला होता, कमरत गॅप पाडला, चालता येत नव्हतं.
हा, हो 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 हो.
मी पुण्याला गेले मोठ्या दवाखान्यामध्ये, त्यांनी ऑपरेशन सांगितलं. ऑपरेशन सांगितल्यानंतर मी काय म्हटलं, मला गोळ्या द्या, महिन्याने मी परत येईल.
हम्म,
गोळ्या दिल्या, मग महिन्याने गोळ्या खाल्ल्या, काहीच फरक नाही पडला. मग तिथून माझ्या भावाने टी व्हीवर बघितलं आणि मग टी व्हीवर बघून तुमचं ते दवाखान्याचं कळालं त्यांना.
हम्म. हो.
म्हणजे असं कोणतरी सांगितलं नाही, टी व्हीवरती सगळं बघितलं.
हम्म.
मग तिथून मला म्हणतो, बाई असा अशा ठिकाणी दवाखाना आहे, जायचं का? तर म्हणलं आपण जाऊ जाऊ, पण फरक पडलाच पाहिजे. मग तो शंभर टक्के फरक पडेल म्हणजे असं कोणीतरी सांगितलं होतं.
हा,
मग तो शोध करीत आम्ही इथपर्यंत पोचलो.
बरोबर.
पोचल्यानंतर मग तीन महिन्याचा किंवा दोन महिन्याचा आपला हे कोर्स झाला आहे नाही का, आता हा तिसरा महिना आहे, तर तिसऱ्या महिन्यापर्यंत मला क्लिअर वाटत चाल.
हा, हो हो हो.
पहिलं चालता येत नव्हतं, बसलं तर उठता येत नव्हतं, लघवीला संडासला जाता येत नव्हतं, कोणी नेईल तवा.
हा हा. अच्छा
आता मी स्वतः जाते, पाण्याची बादली घेऊन जाते, असं झालं.
अच्छा अच्छा.
हं.
आणि त्यावेळेस मुंग्या वगैरे काही येत होते का?
हं.
मुंग्या वगैरे काही येत होते?
मुंग्या बिंग्या आता माझ्या फक्त हाताला इथं मुंग्या राहिल्यात आणि पायाला राहिल्यात गुडघ्यापासून खाली.
हा, बरोबर
मग इकडं थोडंच राहिले दुखायचं, म्हणजे ते पण क्लिअर होत आले.
बरोबर बरोबर. मग आपण इथं काय काय उपचार केले तुमच्यावर?
एवढे झाले माझं. इथं आता गोळ्या औषधं, ते थेरपी केली, ते शोक दिला, ते काय काय लावले अंगाला <laughs> ते नाही सांगता ना.
हा, थेरपी केली. हा हा
हा, ते लय आलं काय काय हातापायांना हे करून चांगलं मशीन लावली, बरं वाटत वाटत गेलं मला.
हा हा. हो हो, मशीन लावले. हा.
आता चांगलंच वाटले.
हो हो.
आता मग आनंदी आनंदी झाला म्हणजे.
उपचाराने आनंदी आहात का नाही? अच्छा. आणि मग अ, आमच्या जे अ, श्रोते आहेत यांना काय सांगताल तुम्ही?
आता त्यांना काय सांगू मी, असं असं तर असं तर काय करावं, हे उपचार करावा असं.
असा त्रास असेल तर काय करावं? अच्छा अच्छा अच्छा.
हां, असेच उपचार करा आणि असंच सुखी राहू द्या. आणि सगळा आनंद असा झाला तर असं सगळ्यांना आनंद होऊ द्या.
बरोबर. हो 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 हो, बरोबर
आणि इथून पुढे सांगायला अजून कोणाला कोणाला मी इथं उपचार करा नाही का.
बरोबर बरोबर. हो हो हो, नाही.
ते माहितीच नव्हता दवाखाना आम्हाला.
हो हो हो, टीव्ही वरतीच माहिती मिळाली.
टी व्हीवरती बघितलं माझ्या भावाने, मग तिथून हे शोध लावला. नाही तर आम्हाला काय कोणी सांगितलं नाही आणि काहीच नाही.
बरोबर बरोबर.
येताना आम्ही विचारित विचारित आलो.
हो हो, हा लांब आहे, हे वेगळं पडतं त्याच्यामुळे माहिती मिळाली.
हा, म्हणजे माळशेज घाटापासून आलो, भाऊ माझा पुण्यावरून आला आणि मग त्यांनी मला पुण्याला त्यांनी ते टी व्हीवर बघितलं होतं.
हो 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 हो, बरोबर बरोबर.
म्हणलं बाई तिथं उपचार होतात म्हणून.
हो हो, तर आनंदी आहात आपण.
हा
तर अ, ह्या पद्धतीने आपण आजीवरती ॲक्युपंक्चरचे उपचार केले आणि आजीचे जे गॅप पडलेले होते मणक्यातल्या गाद्याचा शिरा दबत होत्या, त्याच्यावरती केलेल्या उपचारांनी आजीला आता बरं वाटतंय आणि ते त्यांचं त्यांचं चाललं फिरणं चालू झालं.
हा. हां.
या पद्धतीनेच आपल्यालाही जर का त्रास असेल तर एकदा ऑपरेशन करण्याच्या आधी आपले निसर्गोपचार करून पहा.
हां. आधी.
अं, देव परमेश्वर आपल्याला नक्कीच यश देईल. धन्यवाद.